तारकपूर बस स्थानकातील खाद्य विक्रेत्यांचा प्रश्न मार्गी, खासदार निलेश लंके यांनी काढला तोडगा. तारकपूर बस स्थानकावर अनेक वर्षांपासून काही खाद्य विक्रेते हातावर व्यवसाय करत होते. मात्र तारकपूर बस स्थानक प्रशासनाच्या वतीने त्यांच्यावर अचानकपणे बंदी घातल्यामुळे चाळीस कुटुंबांचा उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला होता. या प्रश्नासंदर्भात खासदार निलेश लंके यांनी तारकपूर बसस्थानक येथे भेट देत खाद्य विक्रेते व प्रशासन यांची बैठक घेत चर्चा घडवून आणली. सकारात्मक चर्चेनंतर प्रत्येक खाद्य विक्रेत्याला लायसन देण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार आता खाद्य विक्रेत्यांना लायसन मिळणार असून ते खाद्य विक्रेते बस स्थानकावर हातावर फिरवून पुन्हा व्यवसाय करतील. खाद्य विक्रेत्यांच्या प्रश्नासंदर्भात खासदार निलेश लंके यांनी तोडगा काढल्यामुळे खाद्य विक्रेते यांनी खासदार निलेश लंके यांचे आभार मानले. यावेळी आगार प्रमुख अभिजित चौधरी, तारकपूर बसस्थानक प्रमुख अविनाश कलापुरे, माजी नगरसेवक भैया परदेशी, गणेश साठे, संदीप शिंदे आदी खाद्य विक्रेते उपस्थित होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.